पीछे लगेंगी, नहीं तो फिर पंद्रह साल पुराना तुम्हारा. बरं, मी काय म्हणतो साहेब, पंधरा साल काय बरं? पाँच बजे तक है आज.
मी भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यकारिणी सदस्य आपल्याला सांगू इच्छितो की महाराष्ट्र शासनाने जे महायुती सरकार आहे त्या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू केलेली आहे आणि त्याची नोंदणीसुद्धा सुरू आहे. शासकीय दरबारी महिलांना अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये महिला ही नोंदणी करत आहे, परंतु त्या गर्दीमध्ये महिलांना त्रास व्हायचा, वेळ लागायचा, त्याच्याकरता महायुतीचे पदाधिकारी तसेच आमच्या भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी हे या योजनेमध्ये त्यांनी वाहून घेतलेलं आहे. आणि म्हणून शासकीय दरबारी गैरसोय होऊ नये म्हणून शहरामध्ये प्रभागवाईज बूथ लावून तसेच खेड्यामध्ये बूथ लावून <clears throat> कार्यकर्ते ही महिला महिलांचे जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याची नोंदणी करून घेत आहे. तरी सर्व महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा. यामधील ज्या जाचक अटी होत्या त्यासुद्धा महायुती सरकारने कमी केलेल्या आहेत आणि यापूर्वी त्याच्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात ह्या माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहे. पेपरच्या माध्यमातून, टी व्हीच्या माध्यमातून, कार्यकर्त्याच्या माध्यमातून त्याचा उहापोह करण्याची गरज नाही. परंतु हा जो स्तुत्य उपक्रम महायुती सरकारने सुरू केलेला आहे त्याचा महिलांसाठी जो फायदा आहे, आज पंधराशे रुपये महिना हा महिलांसाठी फार मोठा आधार देणार आहे. त्याच्यामुळं सर्व ठिकाणी युती शासनाचं, महायुती शासनाचं कौतुक होत आहे आणि त्याला सहकार्य महायुतीचे सर्व कार्यकर्ते हे करीत आहेत. तरी सगळ्यांनी याचा अवश्य लाभ घ्यावा. मी या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब एकनाथरावजी शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना या उपक्रमाबद्दल खूप खूप धन्यवाद देतो आणि ही योजना फलदायी स्वरूपाची व्हावी आणि त्याचा या महिलांना फायदा व्हावा याकरता असे अनेक जे तुमचे स्तुत्य उपक्रम चालू आहे ते कौतुकास्पद आहे. म्हणून या ठिकाणी मी ही मीडियाला मुलाखत दिलेली आहे. या मतदारसंघाच्या ज्या आमदार ह्या महिला आहेत, माननीय श्वेताताई महाले पाटील यांनी शहरामध्ये ग्रामीण भागामध्ये बूथ लावून सगळे आपले बूथ प्रमुख कार्यकर्ते यांना या कामासाठी लावलेले आहेत. सर्व भारतीय जनता पार्टीचे तोलामोलाचे पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, पन्ना प्रमुख, वार्ड प्रमुख हे सगळे कामाला लागलेले आहे. महिलांनी या स्कीमचा खूप फायदा घ्यावा एवढी विनंती करतो व सगळ्यांना ताईंना सुद्धा धन्यवाद देतो. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना सुद्धा धन्यवाद देतो. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना सुद्धा धन्यवाद देतो. तसेच अजित उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना धन्यवाद देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.